आज आपण खव्याचा वापर न करता किंवा एक्स्ट्रा जास्तीचं दूध न वापरता एक किलो गाजरपासून मी इथं आज गाजर हलवा दाखवलेला आहे. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, थोडेसे मोठ्या साईजचे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर याच्यापेक्षा छोटे गाजर मिळतात, त्याचा जरी वापर केला तरीही चालेल. तर वरचे पूर्ण अशा प्रकारे सोलून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ना मी इथं सोलून आतमधला जो पिवळसर भाग असतो जेवढा निघेल तेवढा काढून घेतलेला आहे आणि बारीक अशा प्रकारे काप केलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर खिसणीने पण खिसून घेऊ शकता. मिक्सरचं जार घेऊया, याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं टाकायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खिसणीने खिसण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी इथं मिक्सरच्या जारचा वापर केलेला आहे, अजिबात न खिसता दाखवलेला आहे. तर जाडसर असं सर्व गाजर मी इथं खिसून घेतलेलं आहे. तर आता गाजरचा हलवा करायला घेऊया. त्याच्यासाठी एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तुपाचा वापर करायचा आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे. मी इथं सहा ते सात बदामाचे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. आवडीनुसार काही कोणत्याही बदामाचे काप किंवा ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता किंवा नाही केला तरीही चालेल. एखादा मिनिटभर परतून घेतल्यानंतर ना कलर चेंज झालं की हे काढून घेऊया आणि त्याच्यामध्येच अजून एक चमचा तुपाचा वापर करते. आपण बारीक केलेलं गाजर ते टाकूया आणि याला एक तीन ते चार मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपण हे अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल आणि सर्व साहित्य समजलं जाईल. एक चार मिनटं तरी झालेले आहेत, साईज कमी झाली आहे, कलर चेंज झाला आहे. आता याच्यामध्येच मी इथं एक कप साखर घेतली, म्हणजे एकशे वीस ग्रॅम साखर आहे. आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सर्व मिक्स करून घेऊया. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर या ठिकाणी आपण खवा न वापरता मी इथं एक पॉकेट दहावालं जे मिल्क पावडरचं येतं त्याचा वापर करते. तर हे मिल्क पावडर टाकूया, याच्याने Test अजून जरा छान येते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. तर हे टाकल्यानंतर ना गॅस लो फ्लेम लो फ्लेमवरती ठेवूनच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर एखादा मिनिटभर मी परतून घेतलं आहे. मध्ये आपण साखरेचा वापर केल्यामुळं जसं जसं तुम्ही परतेल तसं ह्याला पाणी सुटत जातं. पण मी इथं एक कप दुधाचा वापर करते, दोनशे एम एल दूध घेतलेलं आहे. दुधाचा वापर आपल्याला कमीच करायचा आहे, कारण ऑलरेडी ह्याला साखरेमुळं पाणी जास्त सुटलेलं आहे. सर्व मिक्स करूया. लो फ्लेमवरती एक पंधरा ते वीस मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. अगदी बारीक गॅस करूनच आपल्याला शिजवायचं आहे, जेणेकरून हे टेक्स्चर खूप छान येतं, कलर येतो आणि छान प्रकारे शिजलं जातं.
तर इथं वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. याचं टेक्स्चर बघू शकता, पूर्णपणे ह्याच्यातलं दूध आटलं गेलं आहे. थोडीशी विलायची पावडर टाकते, त्याच्याने चव खूप छान लागेल. एक चमचा तूप टाकलेलं आहे परत एकदा. त्याच्यानंतरनं आपण जे ड्राय तळून घेतले होते त्यामधले थोडेसे टाकते आणि थोडेसे डेकोरेट करण्यासाठी मी इथं ठेवलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा खवा वगैरे न वापरता किंवा न खिसता तयार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी दाखवली. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.